कोजागिरी पौर्णिमेला चंद्र हा पृथ्वीच्या जवळ असतो. चंद्राच्या प्रकाशात विशेष सकारात्मक ऊर्जा असते. या दिवशी रात्री चंद्राच्या प्रकाशात दूध आटवल्याने त्याची किरणे दुधात पडतात आणि हे चंद्रप्रकाशात आटवलेले दूध पिल्याने आपली रोगप्रतिकारक शक्ती वाढते. पौराणिक मान्यतेनुसार या दिवशी माता लक्ष्मीचा जन्मसुद्धा झालेला आहे. त्यामुळे ही तिथी धनप्राप्तीसाठी सर्वोत्तम मानली जाते. या दिवशी धनाची देवी माता लक्ष्मी आणि 16 कलेने परिपूर्ण असलेल्या चंद्राची पूजा केल्याने विविध वरदान प्राप्त होतात. तसेच असंही म्हटलं जातं की या दिवशी मध्यरात्री 12 वाजता माता लक्ष्मी भगवान श्री हरी श्री विष्णूंसह चंद्र भगवान, इंद्र भगवान आणि कुबेर भगवान यांच्यासोबत पृथ्वीवर भ्रमण करत असते. कोजागर म्हणजे कोण जागरण करत आहे आणि या दिवशी मध्यरात्री माता लक्ष्मीची भगवान विष्णूंसह चंद्र, कुबेर, इंद्र भगवान यांची पूजा करत आहे. स्तोत्र मंत्रासहित त्यांना माता लक्ष्मी भरभरून आशीर्वाद देते. त्या वर्षी त्यांच्या घरात धनधान्याची भरभराट होते. त्यांना धनधान्याची कधीही कमतरता भासत नाही. या उलट ज्या घरातील मंडळी झोपलेली असतात, ज्या घरात या रात्री अंधार असतो, सगळ्या लाईट बंद असतात, त्या घरामध्ये माता लक्ष्मीची मोठी बहीण अलक्ष्मी म्हणजेच अक्काबाईचा प्रवेश होतो आणि ती त्या घरामध्ये, त्या वास्तूमध्ये स्थिर राहते. आणि एकदा का अलक्ष्मी आपल्या घरामध्ये शिरली की रोजची भांडणं, कटकटी, आजारपण, कर्ज वाढत जाणं, मुलं वाईट मार्गाला लागणं, पैसा येतो पण तो कुठे जातो हेच न कळणं, अशा गोष्टी वाढत जातात. त्यामुळे या रात्री जागरण करून माता लक्ष्मीचं भगवान विष्णूंसह चंद्र, इंद्र आणि कुबेर भगवान यांचं पूजन करून त्यांना अमृतासमान दुधाचा नैवेद्य दाखवायचा आणि ते अमृतासमान दूध प्रसाद म्हणून ग्रहण करायचं आहे. यामुळे माता लक्ष्मी, भगवान विष्णू आपल्याला व आपल्या कुटुंबाला उत्तम आरोग्य व दीर्घायुष्याचा आशीर्वाद देतात असं म्हटलं जातं. नमस्कार सर्वांना, मी प्रांजली. या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत कोजागिरी पौर्णिमेच्या रात्री माता लक्ष्मी, चंद्र, इंद्र आणि कुबेर भगवान यांचं पूजन कसं करायचं, सेवा काय करायची आहे, पूजेचा शुभ मुहूर्त शेअर करणार आहे. त्याचबरोबर दुसऱ्या दिवशी उत्तर पूजा कशी करायची, जे आपण तांदूळ वापरलेले आहेत त्या तांदूळाचं काय करायचं आहे आणि त्या तांदूळाचा एक उपाय सुद्धा मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. यंदा 2 दिवस कोजागिरी पौर्णिमा आल्याने बरेचसे प्रश्न पडलेले आहेत, जसं की प्रत्येक महिन्याला आपण जो पौर्णिमेचा सत्यनारायण करतो तो कधी करायचा आहे, ही कोजागिरी पौर्णिमेची पूजा कोणत्या रात्री करायची आहे, जी मंडळी पौर्णिमेचा उपवास करतात त्यांनी उपवास कधी धरायचा आहे. तर यंदा पौर्णिमा तिथी जी आहे ती 6 तारखेला दुपारी 12:23 सुरू होत आहे आणि 7 तारखेला सकाळी 9:16 ती संपत आहे. त्यामुळे कोजागिरी पौर्णिमेची ही जी पूजा आहे ती आपल्याला 6 तारखेच्या मध्यरात्री 12 वाजता करायची आहे.
आता ही पूजा करण्यासाठी कोणताही मुहूर्त बघण्याची गरज नाही. 6 तारखेच्या मध्यरात्री 12 वाजता या पूजेला व सेवेला तुम्ही सुरुवात करू शकता. पण बऱ्याच जणांचं असं असतं की नाही, आम्हाला मुहूर्त सांगा, मुहूर्तामध्येच आम्हाला पूजन आणि सेवा करायची आहे. तर मुहूर्त हा 6 तारखेला रात्री 11 वाजून 45 मिनिटांपासून ते मध्यरात्री 12 वाजून 34 मिनिटापर्यंत आहे. या वेळेमध्ये सुद्धा तुम्ही पूजन आणि सेवा करू शकता. आता पूजा मांडणी जी आहे ती तुम्ही 6 तारखेला दिवसभरामध्ये कधीही करून ठेवू शकता किंवा 6 तारखेला रात्री 11:45च्या आत ही पूजा मांडणी आपल्याला करून ठेवायची आहे. आणि मुहूर्तामध्ये जर तुम्हाला पूजा सुरू करायची असेल तर बरोबर रात्री 11 वाजून 45 मिनिटाला पूजन सुरू करायचं आणि तुम्हाला मुहूर्त वगैरे काही नाही तर अशा वेळेला मध्यरात्री 12 वाजता पूजा करायला आपल्याला सुरुवात करायची आहे. कोणत्याही पूजेची सुरुवात आपण दीप प्रज्वलनाने करतो, त्यामुळे एक तेलाचा दिवा आणि एक तुपाचा दिवा लावून घ्यायचा. दोन्हीही दिव्यांना हळद, कुंकू, अक्षदा, फूल वाहून घ्यायचं आणि नमस्कार करून पूजेला सुरुवात करायची. चौरंगाच्या किंवा पाटाच्या ज्यावर तुम्ही पूजा करणार आहात त्याच्या मध्यभागी तुम्हाला एक तांदळाची रास टाकायची, त्यावर हळद कुंकू अर्पण करून घ्यायचं आणि त्यावर एक तांब्याचा तांब्या ठेवायचा. इंद्र भगवान स्वरूप आपल्याला एक कलश स्थापन करायचा आहे. त्या तांब्याच्या तांब्यावर तुम्हाला स्वास्तिक आणि 5 उभ्या रेषा कुंकवाने काढून घ्यायच्या आहेत. त्यामध्ये स्वच्छ पाणी भरायचं. त्या पाण्यामध्ये हळद, कुंकू, अक्षदा, 1 रुपयाचं नाणं, सुपारी आणि एक फूल टाकायचं व त्यावर 5 आंब्याची पानं ठेवायची. आंब्याची पानं नसतील तर तुम्ही नागवेलीची पानं ठेवली तरी सुद्धा चालतात. हे झाले आपले इंद्र भगवान. त्यानंतर आपल्या डाव्या हाताला 2 विड्याची पानं ठेवायची, मध्यभागी अजून एक तांदळाची रास टाकायची आणि आपल्या उजव्या हाताला अजून 2 विड्याची पानं ठेवायची. डाव्या हाताला जी विड्याची पानं ठेवलेली आहेत त्यावर तुमच्याकडे माता लक्ष्मीची मूर्ती असेल तर ती ठेवायची, तुमच्याकडे श्रीयंत्र असेल तर ते ठेवायचं किंवा तुम्ही माता लक्ष्मी स्वरूप म्हणून एक सुपारी ठेवली तरी सुद्धा चालू शकतं. मध्यभागी जी आपण तांदूळाची रास टाकलेली आहे ती तशीच ठेवायची. ते झाले आपले चंद्र भगवान. आणि जे उजव्या हाताला आपण 2 विड्याची पानं ठेवलेली आहेत त्यावर तुमच्याकडे कुबेर भगवानांची मूर्ती असेल तर ती ठेवायची, कुबेर यंत्र असेल तर ते ठेवायचं किंवा काहीच नसेल तर एक सुपारी कुबेर भगवान म्हणून आपल्याला ठेवायची आहे. श्रीयंत्र किंवा माता लक्ष्मीची जी मूर्ती तुमच्याकडे असेल ती एक ताम्हण घ्यायचं, त्यामध्ये थोड्याशा अक्षदा ठेवायच्या, त्यावरती मूर्ती ठेवायची. सुरुवातीला स्वच्छ पाण्याने, त्यानंतर पंचामृताने किंवा दुधाने आणि परत स्वच्छ पाण्याने अभिषेक करून घ्यायचा. अभिषेक करताना तुम्ही श्रीसुक्तम म्हणू शकता किंवा माता लक्ष्मीचा जो कोणता मंत्र तुम्हाला येत असेल तो तुम्ही म्हटला तरी सुद्धा चालेल. अभिषेक करून झाल्यानंतर डाव्या साईडला जे आपण विड्याचे पानं ठेवलेले आहेत त्यावर थोड्याशा अक्षदा ठेवायच्या आणि त्यावर ते श्रीयंत्र किंवा माता लक्ष्मीची मूर्ती असेल ती किंवा माता लक्ष्मी स्वरूप एक सुपारी जी तुम्ही घेतलेली असेल ती तुम्हाला ठेवायची आहे. मध्यभागी जे आपण चंद्र स्वरूप म्हणून तांदूळाची रास टाकलेली आहे त्यावर पण नंतर हळद कुंकू वगैरे अर्पण करून घ्यायचं, फूल अर्पण करायचं आणि चंद्र भगवानांची पूजा करायची. त्यानंतर कुबेर भगवानांची जी मूर्ती असेल किंवा कुबेर यंत्र तुमच्याकडे असेल किंवा कुबेर स्वरूप तुम्ही सुपारी घेतलेली असेल ती ताम्हणामध्ये ठेवायची आणि त्यावर आपल्याला अभिषेक करून घ्यायचा आहे. कुबेर भगवानांच्या मूर्तीवर, यंत्रावर किंवा सुपारीवर अभिषेक करताना ओम श्रीम ओम ह्रीम श्रीम ह्रीम क्लीम श्रीम क्लीम श्रीम वित्तेश्वराय नमः हा कुबेर भगवानांचा मंत्र म्हणायचा आहे. त्यानंतर ते यंत्र, ती मूर्ती किंवा ती सुपारी स्वच्छ पुसून त्या विड्याच्या पानावर ठेवून हळद, कुंकू, अक्षदा वाहून घ्यायचा आहे. त्यानंतर सर्व देवी देवतांना धूप दीप ओवाळून घ्यायचा आहे व त्यानंतर जे आटवलेलं दूध असेल त्याचा नैवेद्य दाखवायचा आहे व आता आपल्याला सेवेला सुरुवात करायची आहे. ही पूजा झाली, दूध आटवलं, ते दुधाचा नैवेद्य दाखवून दूध पिलं म्हणजे झालं का? असं अजिबात नाही. लक्ष्मी प्राप्तीसाठी या दिवशी आपल्याला सेवा सुद्धा करणं खूप गरजेचं आहे. तर सर्वप्रथम श्री स्वामी समर्थ या मंत्राचा एक माळ जप करायचा आहे. एक माळ म्हणजे 108 वेळा श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ हा मंत्र म्हणायचा आहे. त्यानंतर एक माळ लक्ष्मी गायत्री मंत्र म्हणायचा आहे. एक माळ म्हणजे 108 वेळा लक्ष्मी गायत्री मंत्र म्हणायचा आहे. लक्ष्मी गायत्री मंत्र कोणता? ओम श्री महालक्ष्मी च विद्महे विष्णुपत्ने च धीमहि तन्नो लक्ष्मी प्रचोदयात. त्यानंतर एक माळ विष्णू गायत्री मंत्र म्हणायचा आहे. ओम नारायणाय विद्महि वासुदेवाय धीमहि तन्नो विष्णू प्रचोदयात. त्यानंतर एक माळ नवार्णव मंत्र म्हणायचा आहे. ओम ऐं ह्रीं क्लीं चामुंडाय विच्चे. त्यानंतर एक माळ कुबेर मंत्र म्हणायचा आहे, जो की मी आत्ता तुम्हाला सांगितलेला आहे. ओम श्रीम ओम ह्रीम श्रीम ह्रीम क्लीम श्रीम क्लीम श्रीम वित्तेश्वराय नमः. त्यानंतर एक वेळा श्री सुक्तम म्हणायचं आहे फलश्रुती सहित. त्यानंतर एक वेळा व्यंकटेश स्तोत्र म्हणायचं आहे. संस्कृतमधलं म्हणा किंवा मराठीमध्ये म्हणा, दोन्हीही चालेल. त्यानंतर गीतेचा 15वा अध्याय आपल्याला पठण करायचा आहे. या सेवा करण्यासाठी तुम्हाला 1 वाजू शकतो किंवा शेवटी तुमच्या वाचनाच्या स्पीडवर आहे. पौर्णिमेचा सत्यनारायण 6 तारखेला सायंकाळी आपल्याला करायचा आहे. पण काही अडचणींमुळे तुम्ही 6 तारखेला सत्यनारायण नाही करू शकले तर तुम्ही 7 तारखेला सुद्धा दिवसभरामध्ये कधीही किंवा सायंकाळी करू शकता. कारण 7 तारखेची पौर्णिमा तिथी जी आहे ती सूर्याने बघितलेली आहे, त्यामुळे ती दिवसभर मान्य असणार आहे. पौर्णिमेचा उपवास सुद्धा आपल्याला 7 तारखेला करायचा आहे. आणि ही पूजा झाल्यानंतर जेव्हा आपण धूप दीप ओवाळतो, नैवेद्य दाखवतो, त्यानंतर आपल्याला हा दारिद्र्य निवारण मंत्र म्हणायचा आहे आणि त्यानंतर मग सगळ्या सेवा करायच्या आहेत. दारिद्र्य निवारण मंत्र अशा प्रकारे आहे. ऋणरोगादी दारिद्र्यम अपमृत्यु भय शोक मनस्तापम नश्यंतु मम सर्वदा. ही पूजा दुसऱ्या दिवशी उचलायची आहे. दुसऱ्या दिवशी सकाळी स्नान वगैरे झालं की उत्तर पूजा करायची. सुरुवातीला दिवा लावायचा, त्यानंतर सर्व पूजेवर हळद कुंकू अर्पण करून घ्यायचं, दूध साखरेचा किंवा एखाद्या फळाचा नैवेद्य दाखवायचा. त्यानंतर उजव्या हातामध्ये थोड्याशा अक्षदा घ्यायच्या.
काल पूजेमध्ये काही चूकभूल झाली असेल तर त्याबद्दल क्षमा करावी अशी मातेला प्रार्थना करायची. माता लक्ष्मीला तुमच्या घरामध्ये स्थिर कायम राहा अशी सुद्धा प्रार्थना करायची आणि या अक्षदा सर्व पूजेवर टाकायच्या व त्यानंतर आपल्याला पूजा उचलायची आहे. हे जे तांदूळ आहेत थोडेसे तांदूळ पक्ष्यांना टाकायचे व उरलेले तांदूळ तुमच्या साठवणीतल्या तांदूळामध्ये टाकायचे. यामुळे धान्यात बरकत राहते, वर्षभर कधीही धान्याची कमतरता भासत नाही असं म्हटलं जातं. व सर्व साहित्य जिथल्या तिथे आपल्याला उचलून ठेवायचं आहे. विड्याची पानं किंवा आंब्याची पानं निर्माल्यामध्ये टाकायची.